नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग जो की बारा आहे, ज्यामध्ये आपण samaj kalyan vibhag भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून आपण परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व पदांसाठी उपयुक्त असे परीक्षाभिमुख आपण अतिसंभव प्रश्न रेग्युलरली आपल्या व्हिडिओजमार्फत आपण सोडवत असतो. त्यामधलाच आपला आजचा व्हिडिओचा भाग बारा आहे, जे की आपण प्रश्न पाहत आहोत. आतापर्यंत जे आपण जे काही सामान्य विज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर व गणित बुद्धिमत्ताचे सर्व विषयनिहाय आपण प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ काही पाहून घेऊ शकता व परीक्षेपूर्वी तुम्ही संपूर्ण काही व्हिडिओज पाहून घ्या. व बरेच विद्यार्थी जे आहे समाज कल्याणच्या परीक्षा संदर्भामध्ये मेसेजेस करत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, याची परीक्षा जी आहे थोडक्यात संभवतः मार्चपर्यंत दाखवण्यात येत आहे, परंतु याचं सध्यास्थिती बी परीक्षेचा अजूनही काही कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे जे आहे तुम्हाला अभ्यासाला सुरू ठेवायचंच आहे. हळूहळू गतीनं का होईना तुम्हाला अभ्यास परिपूर्ण करून घ्यायचा आहे, कारण का जसे परीक्षा वेळापत्रक जाहीर होईल डायरेक्टली ते तुम्हाला ॲडमिट कार्डच अवेलेबल करून देतील. त्यामुळे तुम्हाला वेळ मिळेल किंवा हॉल तिकीट किंवा तुम्हाला वेळापत्रक मिळेल अशा तुम्ही भ्रमात राहू नका. डायरेक्टली तुम्हाला ॲडमिट कार्ड देखील ते देऊ शकता. त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनं अभ्यास हा परिपूर्ण करून ठेवत चला. तर पाहू आपण आजच्या बारामधले काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक आपला पहिला असा आहे, कोणते भाषिक राज्य जे की सर्वप्रथम अस्तित्वात आले? तर भाषेच्या तत्वावर आधारित पहिलं राज्य कोणतं आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश हे जे आहे जे की असं पहिलं राज्य आहे जे की भाषिक तत्वावर जे की अस्तित्वात आलेलं आहे, जे की आंध्र प्रदेशची जी भाषा आहे त्याला अनुसरून. तर हे कधी आलं आहे अस्तित्वात किंवा याची निर्मिती, तर ते आहे एक ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न साली जे आहे थोडक्यामध्ये हे अस्तित्वात आलेलं स्टेट आहे. ऑप्शन नंबर ड आंध्र प्रदेश. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न दुसरा, अगरमाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अंगारमाळा अंगारमाळा तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की शरद जोशी हे जे आहे अंगारमाळा या पुस्तकाचे लेखक आहेत. ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला तिसरा, इंडियन पिनल कोड म्हणजेच की भारतीय दंड विधान संहिता कोणत्या वर्षी सहमत करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की अठराशे साठ साली अठराशे साठ साली इंडियन पिनल कोड जे की सहमत करण्यात आले. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न चौथा आपला, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? तर कृषी हवामान विभाग या ठिकाणी म्हटलेला आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत, म्हणून ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला जो की प्रश्न पाचवा असा आहे, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कुंभार्ली घाट, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की कराड आणि चिपळूण या दोन शहरांना जे आहे थोडक्यामध्ये कुंभार्ली घाट हा जोडतो. म्हणून ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी होणार असेल. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की सातोशी नाकामोटो यांनी जे आहे बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध लावलेला आहे. म्हणून ऑप्शन नंबर अ या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही samaj kalyan vibhag bharti दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही चारशे किंवा पाचशे रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही दोन हजार तीन हजाराची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो शंभर टक्के पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी शंभर टक्के फायदेशीर आहे. ज्यामध्ये टी सी एसच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न जे की टी सी एसने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न दोनशे गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणारा असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आत्ताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच म्हणून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे शंभर टक्के अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागू शकता.
तर मित्रांनो तुम्ही अजूनही आपलं परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित A to Z study material घेतला नसाल तर वेळ न वाया घालवता तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण टी सी एसचे समाज कल्याण पदभरतीच्या सर्व पदांसाठी उपयुक्त येशील व परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के विचारली जाऊ शकतील अशी सर्व अतिसंभव्य प्रश्न आपण त्यामध्ये आपण इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आतापर्यंत इतर पुस्तके जरी वाचला असाल तरी तुम्ही परीक्षेपूर्वी एक नजर आपल्या नोट्स व आपल्या टेस्ट सिरीजवर नक्की फिरवा, कारण का त्यामधला तुम्हाला शंभर टक्के प्रश्नांचा साठा उपयोगी पडणार आहे आणि तुम्हाला त्यामधलं कोणतंही परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. ते की परिपूर्ण ॲनालिसिस आहे, त्यामध्ये आपण प्रिव्हियस इयरला ॲनालिसिस करून तुम्हाला बनवून दिलेलं आहे आणि ज्यांनी कुणी मिळवलं आहे त्यांनी त्याचाच फक्त अभ्यास करा चांगला आणि जे काही रिव्हिजन करत चालला तुम्ही अगोदर घेतले असाल तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा हा होणारा असेल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न जो की सातवा असा आहे, जलकट हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की तामिळनाडू या राज्यातील पारंपरिक खेळ आहे. त्यानंतरचा प्रश्न आठवा आपला, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की आर्गॉन ही जे आहे सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न नऊ असा आहे, पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की महर्षी कर्वे यांनी जे आहे पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम सुरू केले. त्यानंतरचा पुढील आपला दहावा प्रश्न, नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की सिक्कीम या राज्यामध्ये नथुला खिंड आहे. त्यानंतर प्रश्न आपला अकरावा, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की लॉर्ड विलियम बेंटिक हा जो आहे सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल आहे. त्यानंतरचा प्रश्न बारावा आपला, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की हैदराबाद हे जे आहे थोडक्यामध्ये जे की विलीन करण्यासाठी चालवण्यात आले ऑपरेशन पोलो. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की जिनेवा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. ऑप्शन क या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौदावा, इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवापासून निर्माण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्वादुपिंड या अवयवापासून निर्माण होते. त्यानंतरचा प्रश्न आपला पंधरावा असा आहे, समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की दहा जिल्ह्यातून जातो. त्यानंतरचा प्रश्न सोळावा आपला, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की मॅग्नीज हा जो आहे जो की वापरला जातो उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी. त्यानंतरचा प्रश्न आपला सतरावा, स्त्री सुधारणाकरिता आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, पंडिता रमाबाई यांनी जे आहे थोडक्यामध्ये आर्य महिला समाजाची स्थापना केली. तर कधी केली असा विच-, प्रश्न विचारण्यात आला तर ते आहे साली अठराशे ब्याऐंशी साली जे आहे जे की आर्य महिला समाजाची स्थापना करण्यात आली. ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप आपण सेव्हन्टीन क्वेश्चन होते जे की आपण भाग बारामध्ये आपण पाहिलेले आहेत. तर आता याच्या प्रकारचे लेक्चर्स आपण रेग्युलरली एक एक प्रति विषयाने आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या कुण्या महिला भगिनींना किंवा विद्यार्थी मित्राला आपल्या परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित A to Z study material हवा असेल, ज्यामध्ये तुम्हाला सरावासाठी दहा टेस्ट सिरीज व परिपूर्ण विषयाने आहे तुम्हाला संपूर्ण शब्दाचे ई बुक जे की सब्जेक्टचे तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जाणारे आहे. तर ज्यांना कुणाला घेऊन चांगला अभ्यास करायचा या उर्वरित दिवसांमध्ये चांगले गुण मिळवायचे आहेत व तुमच्या पदावर रुजू व्हायचं असेल तुमच्या आवडत्या, तर तुम्ही आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा व अशा व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत नवीन का अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.